नमस्कार, मी Adv. Rani Sonawane. आज आठ मार्च दोन हजार पंचवीस आहे. आज आंतरराष्ट्रीय महिला दिन म्हणून सगळीकडे साजरा केला जातो. आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या सर्व महिलांना खूप साऱ्या सु शुभेच्छा. आणि नो नवीन जे नोटरी नियुक्त झालेले आहेत नुकतेच, आता त्यांचे सगळ्यांचे बऱ्याच बऱ्याच लोकांचे सी ओ पी आलेले आहेत, त्यामुळं त्यांच्या खूप साऱ्या क्वेरीज आहेत. जास्त लोकांनी ज्यांनी मला क्वेरीज सांगितलेल्या त्यावर मी व्हिडिओ बनवत आहे. आजचा जो व्हिडिओ आहे की एखादं डॉक्युमेंट आल्यावर आपल्याकडं मग आपण कशा पद्धतीने ते सुरुवात करायची. तर एखादं म डॉक्युमेंट जेव्हा पण तुमच्याकडे येईल तर पहिले ते ते पूर्ण डॉक्युमेंट तुम्हाला वाचायचं आहे. आणि जर ते नॉन ज्युडिशियल पेपरवर, नॉन ज्युडिशियल स्टॅम्प पेपरवर गरजेचं आहे तर तो स्टॅम्प कितीचा आहे, तो व्य व्यवस्थित आहे का? कारण आता पाचशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर ॲफिडेविट पाहिजे, पाचशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरच एम ओ यू पाहिजे. त्यामुळे जर शंभर रुपयाचा स्टॅम्प पेपर घेऊन तुमच्याकडे कोण ॲफिडेविट करायला आलं तर ते तुम्ही करायचं नाही आहे. पाचशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरच तुम्ही करायचं आहे. मग सगळं व्यवस्थित वाचून त्याच्यामध्ये काही समजा सेलचे राईट आहेत किंवा समजा विसरपावती आहे तर ते तुम्ही करू नाही शकत हे आपल्याला माहिती आहे. त्यामुळे ते डॉक्युमेंट नाकारायचं आहे. आणि जे डॉक्युमेंट तुम्ही करू शकताय तेच डॉक्युमेंट तुम्ही करायचं आहे. तुम्ही पूर्ण डॉक्युमेंट वाचल्यावर तुम्हाला कंटेंट ऑफ डॉक्युमेंट पण कळणार आहे, जे की रजिस्टर करताना तुम्हाला ते कंटेंट ऑफ डॉक्युमेंट लिहायचं आहे. मग डॉक्युमेंट पूर्ण बघितल्यावर तुम्ही प्रथमतः क्लायंटच्या त्याच्यावर सह्या घेणं अपेक्षित आहे. साक्षीदार असतील तर साक्षीदाराच्या सह्या घेऊन घेणं अपेक्षित आहे. पूर्ण डॉक्युमेंट सह्या वगैरे झाल्यावर मग ते नोंदवणं आवश्यक आहे. नोंदवल्यावर आपल्या रजिस्टरवर पण त्या का क क्लाय क्लायंटची सही घेणं आवश्यक आहे. कधी कधी एखादं विल असेल किंवा एखादं एम ओ यू असेल तर पक्षकार आपल्याला सांगतात की साक्षीदाराच्या पण सह्या एम ओ यूवर घ्या. तर तेव्हा आपण सगळ्याच एम ओ यू किंवा सगळ्याच विलवर का साक्षीदाराच्या सह्या नाही घ्यायच्या. जास्त करून साक्षीदाराच्या सह्या घ्याव्या लागत नाही विलवर, पण काही काही पक्षकार आपल्याला असं म्हणतात की साक्षीदाराच्या पण सह्या घ्यावं रजिस्टरवर, तेव्हा आपण घेऊ शकतो. आणि मग ते साक्षीदार, ते पार्टीज त्यांच्या सह्या आपल्या रजिस्टरवर आणि आपल्या पावती बुकावर हे सगळं झाल्यावर मग त्या डॉक्युमेंटवर शिक्के मारायचे. शिक्के मारल्यानंतर शेवटी तिकीटं लावायची. तिकीटं लावल्यावर ते तिकीटं छोट्या गोल सि सीलनी सील मारून ते कॅन्सल करायचं. त्याच्यावर गोल शिक्का मारायचा, बिफोर मीचा शिक्का मारायचा, नोटेड अँड रजिस्टर्ड शिक्का मारायचा. प्रत्येक पानावर गोल गोल शिक्के पाहिजे. पाटपोट असेल तर मध्ये एक गोल शिक्का पाहिजे. आणि अशा पद्धतीने हे डॉक्युमेंट नोटरी करायचं. आणि जर एखादं डॉक्युमेंट तुम्ही नोटरी करू शकत नाही तर त्यांना समजून सांगायचं की म्हणजे त्यांच्यावर ते उद्या प पुन्हा काही डॉक्युमेंट तुमच्याकडे घेऊन येणार असेल तर ते येतील आणि ते तुम्हाला प्राऊड फील करतील, ते तुम्हाला मानतील की तुम्ही एखादं डॉक्युमेंट जे कायद्याने तुम्हाला मान्य केलेलं नाही, कायद्याने तुम्हाला अधिकार दिलेला नाही. जसं की for example live and licence, live and licence आपण करू शकत नाही, त्यामुळं लिव्ह अँड लायसन सरळ त्यांना सॉरी म्हणायचं. लिव्ह अँड लायसन रजिस्टर करू शकता, मी रजिस्टर करून तुम्हाला देते किंवा तुम्ही रजिस्टर करू शकता. सॉरी, मी लिव्ह अँड लायसन करू शकत नाही, कारण लिव्ह अँड लायसन आपण करूच शकत नाही. कारण लिव्ह अँड लायसन ॲग्रीमेंट हे अगोदर आपण करू शकतो जेव्हा वीस रुपयाचे स्टॅम्प पेपर होते, आता आपण करू शकत नाही. आता ते कंपल्सरी रजिस्ट्रेशन आहे त्याचं, त्यामुळे ते रा ते डॉक्युमेंट आपण नाकारणं गरजेचं आहे, कारण आपल्यासाठी, आपल्या भविष्यासाठी. त्यामुळं अशा पद्धतीने तुमच्याकडं कोणतंही डॉक्युमेंट आले तर अशा पद्धतीने विचार करून ते डॉक्युमेंट नोटरी करा. Bye, thank you.